संमेलनाची सूत्र फादर दिब्रिटोंच्या हाती सोपवण्यासाठी 92व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष या नात्याने या व्यासपीठावर उपस्थित झाले आहे. संमेलनाच्या घटनेमध्ये महत्त्वपूर्ण बदल होऊन गेल्या वर्षी निवडणुकीशिवाय मला अध्यक्षपद दिलं गेलं. तेव्हा बहुतेक सगळ्या मराठी रसिक वाचक अभ्यासकांना झालेला मनापासूनचा आनंद वर्षभर अगदी आजपर्यंत एखाद्या उत्सवी सणासारखा माझ्या वाट्याला आला आणि झालेला बदल सर्वसामान्य रसिकांसाठी किती स्वागतार्ह होता याचीच जाणीव पुन्हा पुन्हा झाली. अध्यक्षपदाच्या गेल्या वर्षभरातच नव्हे, त्याआधीही पुष्कळ वर्ष महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या निमित्तांनी मी फिरले आहे. व्याख्यानांसाठी, माणसांच्या भेटीसाठी, संशोधनासाठी, वडिलांबरोबर निरनिराळ्या कामांसाठी आणि अगदी चंद्रपूर मूल मार्कंडपासून कणकवली सावंतवाडीपर्यंत आणि नाशिक सटाण्यापासून नगर अकोले नांदेडपर्यंत, हैदराबाद, बडोदा, बेळगाव, गोवा इथपर्यंतच्या मराठी रसिक वाचकांना भेटले आहे. या निमित्तानं पुन्हा एकदा त्यापैकी अनेक गावांना भेटता आलं, लहान लहान महाराष्ट्रातल्या गावांमध्ये जाता आलं, तिथल्या माणसांशी संवाद करता आला. निरनिराळ्या परिस्थितीत जगणारी वाढणारी माणसं पुस्तकांचं आणि वाचनाचं वेड कसं जपतात, साहित्याविषयीचं प्रेम आपापल्या परीने कसं सांभाळतात आणि कुठलीही अपेक्षा न करता निरपेक्षपणाने वाङ्मय जगतामध्ये आपल्याला आवडलेल्या लेखकासाठी आणि पुस्तकासाठी किती भरभरून कौतुकाचा हात पुढे करतात याचा अनुभव या वर्षामध्ये मला आला. एक नवं निमित्त माझ्या फिरण्याला मी जोडून घेतलं होतं. या अध्यक्षीय वर्षात 8वी ते 12वी या वर्षांमधल्या मराठी शिकवणाऱ्या शिक्षकांच्यासाठी मराठीच्या अध्यापनाविषयी बोलायचं मी ठरवलं. अगदी लातूरपासून सुरुवात केली. लातूर, उदगीर, नागपूर, रत्नागिरी, ब्रह्मपुरी, सातारा, पंढरपूर. डॉक्टर नीलिमा गुंडींना साथीला घेऊन मी शिक्षक संवाद केला, करते आहे. वाचन, अध्यापन, भाषा, व्याकरण, कोशसहाय्य, कवितेचं अध्यापन अशा मुद्द्यांच्या अनुषंगाने बोलणं आणि मुख्यतः अध्यापनाच्या दृष्टीविषयी त्यांच्याशी चर्चा करणं हे उद्दिष्ट मी ठेवले. आपण पाठ्यक्रम शिकवत नाही तर त्याच्या आधारे भाषेकडे आणि साहित्याकडे नव्या पिढीला घेऊन जातो. त्या साहित्याच्या आकलनाचे, भाषेच्या आकलनाचे मार्ग त्यांना सुचवतो, दाखवतो आणि साहित्याचं आणि भाषेविषयीचं प्रेम त्यांचं वाढीला कसं लागेल याची धडपड मुख्यतः करतो. आपण अभ्यासातले धडे शिकवत नाही याची जाणीव शिक्षकांच्या मनामध्ये जागी करणं आणि जागती ठेवणं हे माझ्या बोलण्याचं उद्दिष्ट होतं. याचबरोबर आणखी एक संकल्प केला आहे. मराठीच्या प्रदीर्घ काव्य परंपरेचा परिचय विद्यार्थ्यांच्या बरोबरच रसिकांनाही करून देणाऱ्या दृकश्राव्य कार्यक्रमांची आखणी मी या वर्षात केली आहे. त्याचं ध्वनिमुद्रण अजून व्हायचं आहे, पण लवकरच तेही पुरं करण्याचा प्रयत्न आहे. माझ्यासाठी हे वर्ष खूप धावपळीत धामधुमीत गेलं. ती उसळती लाट आता शांत होतीये. गेल्या वर्षीच्या संमेलनात जे ठराव केले गेले त्यातल्या 2 ठरावांचा पाठपुरावा मी धडपडून केला. एक, ग्रंथालय सेवकांची वेतनवाढ आणि दुसरं, बृहन्महाराष्ट्रातल्या साहित्य संस्थांसाठी कायमस्वरूपी आर्थिक पाठबळ शासनानं द्यावं यासाठीचे प्रयत्न. ग्रंथालय सेवकांचा मुद्दा माझ्यासाठी तरी मला कळवण्यात असं आलं की तो अद्याप विचाराधीनच आहे, पण बृहन्महाराष्ट्रातल्या संस्थांच्या कामाची व्याप्ती आणि त्यांच्या संस्थेचं स्वरूप लक्षात घेऊन त्या प्रमाणात संस्थेसाठी शासनाने कायमस्वरूपी अनुदान मंजूर करावं असा आणखी एक आग्रह मी धरला. आपल्याला माहिती आहे की अन्य राज्यांमधून हे मराठी भाषिक संस्था काम करतात, त्यांना त्यांच्या त्यांच्या शासनाची मदत असत नाही. मराठी माणसांची संख्या तिथे मर्यादित असते, त्यातही साहित्य कला संस्कृतीसाठी वेळ आणि पैसा खर्च करणाऱ्या माणसांची संख्या मर्यादित असते. अशा परिस्थितीतही या संस्था मराठी माणसांना एकत्र बांधून ठेवणं आणि मराठीसाठी काम करत राहणं हे आपलं कर्तव्य मानतात, प्रेमाचा भाग मानतात आणि काम करत राहतात. तेव्हा या संस्थांना महाराष्ट्र शासनाने पाठबळ देणं गरजेचं आहे असा आग्रह मी धरला. या माझ्या आग्रही सूचनेचा तत्कालीन सांस्कृतिक मंत्र्यांनी अनुकूल विचार केला, तसं पत्र मला पाठवलं आणि कार्यवाही सुरू केल्याचं सूचित केलं. नव्या शासन व्यवस्थेत तो निर्णय अंमलात येईल. समोर बसलेले आहेत देशमुख, तेव्हा मला त्याची खात्री आहे, आशा आहे असं म्हणत नाही मी. हे संमेलन महानगरापेक्षा कितीतरी लहान असलेल्या, प्रत्यक्षात दुष्काळ अनेक वर्ष अनुभवणाऱ्या, शासनाने मंजूर केलेल्या मराठवाड्याच्या 23 TMC पाण्याचा अनुशेष हा भरला जाईल अशा आशेवरती पाण्याची टंचाई सोसत राहिलेल्या आणि तरी देखील सांस्कृतिकदृष्ट्या अतिशय समृद्ध असलेल्या अशा उस्मानाबाद सारख्या परिसरामध्ये होतोय याचा मनापासून आनंद आहे. आता खरं तर साहित्य संस्कृतीच्या क्षेत्रात सुद्धा नव्या मंडळींनी, छोट्या छोट्या गावांमधल्या मंडळींनी केवढं आश्वासक लेखन केलेलं आहे. लहान लहान गावांमधली मुलं कसदार लिहू पाहतायत, नवी नियतकालिकं काढण्याची धडपड करतायत, कधी नव्हे इतकं जगण्यात घुसून अभिव्यक्त होत आहेत. या सगळ्यामधून भ्रष्टतेला दूर सारणाऱ्या निकोप वाङ्मयीन चळवळी उभं राहणं मात्र गरजेचं आहे आणि त्यासाठी सगळ्या सुजाण वाचकांचं पाठबळ त्यांना मिळणं हीही गरजेची गोष्ट आहे असं मला वाटतं.
गेल्या वर्षाप्रमाणे याही वर्षी फादर दिब्रिटोंची निवड महामंडळाने एकमताने केली आहे. फार आनंदाची गोष्ट आहे. मात्र परभाषक साहित्यकाराला आमंत्रित न करण्याच्या महामंडळाच्या निर्णयानं भारतीय भाषा मंडळाशी स्नेहसंवाद करण्याची एक वाट बंद झाली आहे अशी माझी व्यक्तिगत भावना आहे. महानोरांसारखे अतिशय उत्तम ज्येष्ठ मराठीला खूप काही मौलिक देणं देणारे असे कवी इथे उद्घाटनाला आणण्याचा आनंद मोठा असला तरी आपण भारतीय भाषांशी मैत्री जोडण्याची एक परंपरा जी आहे ती खंडित केलेली आहे असं मला वाटतं. महाश्वेता देवींपासून गिरीश कर्नाडांपर्यंतच्या कितीतरी परभाषक साहित्यिकांची या व्यासपीठावरची एक मांदियाळीच आज त्या निमित्ताने डोळ्यासमोर येते आणि ही खंत बोलून दाखवावीशी वाटते. पण मी फादर दिब्रिटोंचं मनापासून अभिनंदन करते. त्यांचा माझा 15-20 वर्षांचा व्यक्तिगत स्नेहही त्यामागे आहे. फादर स्टीफन्सच्या ख्रिस्त पुराणाचं प्रकाशन करण्याच्या निमित्तानं त्या समारंभासाठी मी प्रथम वसईला गेले. त्यानंतर सुवार्ता माझ्याकडे येत राहिलं आणि त्याच्या मेळाव्यांसाठी मी वसईला गेले. सृजनाचा मळा या फादरांच्या सुंदर ललित लेख संग्रहाचं प्रकाशन करण्याच्या निमित्ताने त्यांच्याकडे गेले. साहित्य अकादमी पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांच्या झालेल्या सत्कार समारंभात सहभागी झाले. त्यांचं ललित लेखन सातत्यानं वाचत आले. मला त्यांच्या निमित्ताने काही अभ्यासक लेखकांची आठवणही ठाले पाटलांसारखीच तुम्हाला मुद्दाम करून द्यावीशी वाटते आहे. देश आणि धर्म वेगळा असला आणि पुष्कळदा मातृभाषा ही संपूर्ण वेगळी असली तरी मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृतीवर प्रेम करणारे अनेक लोक या मराठी मातीवर फार मध्ययुगापासून नांदलेले आहेत. शेख मोहम्मदासारख्या संत कवीच्या भाषेत सांगायचं तर बाभळीच्या झाडा आंबे आले पाडा असं त्यांनी म्हटलंय. असा चमत्कार घडवणारे कितीतरी कवी, साहित्यकार, अभ्यासक आहेत. योगसंग्रामसारखा आत्मस्वरूपाचं विवरण करणारा ग्रंथ शेख मोहम्मदाने रचला. शहा मुंतोजी ब्रह्मणींसारख्या पांडुरंगाच्या स्वप्नादेशाने सहजानंद स्वामींचा गुरुपदेश घेणाऱ्या कवींनी अद्वैत वेदांतावर उत्तम ग्रंथरचना केली. 16व्या शतकातल्या हुसेन अंबरखानांनी अंबर हुसेनी या नावाने समश्लोकी गीता टीका लिहिली. शहामुनींचा सिद्धांत बोध तर पूर्वी चातुर्मासामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी वाचला जात होता. आणखी पुष्कळ नावं या मालिकेत सांगता येतील. या मध्ययुगीन संतकवींच्या पासून थेट समकालीन Gail Omvedt, Father Dallery, Irina Glushkova, Maxine Bergson, Anne Feldhaus आणि गुंथर सोनथायमरांच्यासह अनेक अभ्यासकांनी मराठी भाषा तर आपलीशी केलीच, पण मराठी संस्कृती आणि साहित्याच्या अभ्यासातही मनपूर्वक भर घातली.
ज्यांचा उल्लेख पाटलांनी केला ते मी पुन्हा करत नाही. त्याखेरीज मी असं म्हणते की त्यांच्या अभ्यासदृष्टीविषयी, अभ्यासाविषयी मतमतांतरं नव्हती असं नाही, पण निरोगी वाङ्मय व्यवहारासाठी ते अत्यावश्यकच आहे. कारण शेवटी सच्चा ज्ञानव्यवहार हा सगळ्या भेदांच्या पलीकडे जाणारा असतो, असायला हवा. आमच्या घरी नियमित येणाऱ्या गुंथर सोनथायमरांच्या मराठीपणाची आठवण थोडी सांगून मी माझं भाषण संपवणार आहे. सोनथायमर हे जर्मन अभ्यासक होते. हायडेलबर्ग विद्यापीठात ते तौलनिक धर्मशास्त्राचे विभाग प्रमुख होते. अण्णांवर त्यांची ज्ञानर्षी म्हणून माझ्या वडिलांवर श्रद्धा होती. घरी यायचे तेव्हा दाराबाहेर बूट काढताना म्हणायचे, देवळाबाहेर जोडे काढतात ना, परत कधी येणार असं त्यांना निरोपाच्या वेळी आपण विचारलं तर ते म्हणायचे माघी पौर्णिमेला. आणि आपण माघी पौर्णिमा आता कधी आहे असा विचार करत राहायचो. ते धनगरांविषयीचा अभ्यास करत होते, गोपालक समाजाचा अभ्यास. ते गेले हायडेलबर्गला तेव्हा त्यांचं दफन झालं नाही. त्यांनी मृत्यूपत्रात लिहून ठेवल्याप्रमाणे त्यांच्या दहनानंतर त्यांच्या अस्थी जेजुरीला आणून कऱ्हेच्या पाण्यात विसर्जित केल्या गेल्या. तेव्हा मला असं वाटलं की तिथले लोक त्यांना दाना म्हणायचे, ते त्यांचं दुसरं घर होतं. गमतीने जेजुरीचे सरपंच म्हणायचे. त्यांनी पुस्तकातून मांडलेले अभ्यास, त्यांनी पंढरपूरच्या वारीवर केलेली उत्तम डॉक्युमेंटरी, ही सगळी अभ्यासकांच्या समोर आहे. या अशा आपल्याच होऊन गेलेल्या मराठी माणसांना असंच मी म्हणते, आपण अमराठी अभारतीय म्हणून आजवर कधी बाजूला ठेवलेलं नाही. सच्चा आणि वृत्तिगांभीर्याने काम करणारा कोणीही साहित्यकार किंवा कलावंत हा जात, धर्म, देश, वंश यांच्या पलीकडेच जाणारा असतो, हे आपण विसरून चालणार नाही. त्यामुळे आज विशिष्ट विचारांनी भरलेल्या संघटनांनी निर्माण केलेल्या संभ्रमाला शरण जाणं हे जसं खेदकारक आहे, तसंच शहाण्या, जाणत्या, सुसंस्कृत अशा वाङ्मयप्रेमींचा विचार न करता या ना त्या गोष्टींनी संमेलनाच्या संदर्भात निर्माण केलेल्या अराजक सदृश परिस्थितीला दरवेळी सामोरं जावं लागणंही खेदकारक आहे. आपण हे पूर्ण भान ठेवलं पाहिजे की हे किंवा ते झेंडे खांद्यावर घेणं म्हणजेच आपण विचारी आहोत असं सिद्ध करणं नाही. तो खरा विवेकी बुद्धिवाद नव्हे. संवादशक्ती आणि आत्मशक्ती गमावलेला एक भयभीत समाज ही आपली खरी ओळख नाही, नसायला हवी. आपण सगळेच हे जाणतो की कोणतीही संस्कृती ही आरोळी देणाऱ्यांच्या, धाक दाखवणाऱ्यांच्या, धमक्या देणाऱ्यांच्या किंवा बळजोरी करणाऱ्यांच्या आक्रमकतेवर तरत नाही. ती साध्या सामान्य माणसांच्या सत्वशील कृत्यांवर आणि ज्ञानवंतांच्या सशक्त विचारांवर तरलेली असते.
साहित्य संस्कृतीच्या क्षेत्रात हाच अनुभव पुन्हा पुन्हा येईल याची खात्री आपण सगळ्यांनी आपल्या स्वतःला दिली पाहिजे आणि साहित्यिकांनी याच खात्रीनं लिहित राहिलं पाहिजे. अत्यंत भ्रष्ट काळाचे प्रतिनिधी म्हणून उद्याच्या जगाने आपल्याला ओळखू नये असं जर आपल्याला वाटत असेल तर मग आपला आंतरिक आवाज लावून धरणारे आणि नव्या पिढीवर विश्वास टाकणारे लेखक आणि वाचक म्हणून आपली ओळख निर्माण करण्याच्या, घट्ट करण्याच्या आणि वाढवण्याच्या प्रयत्नात राहूया. थांबते.